नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, मी सध्या डॉक्टर उत्तम दादा राठोड यांच्या निवासस्थानी आलेलो आहो. नमस्कार डॉक्टर साहेब.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. डॉक्टर साहेब, तुमचे जे आता जनसंपर्क वाढलेला आहे या बाईक दोन बाईक झाल्या तेव्हापासून आणि दारव्हा आणि नेर तालुक्यामध्ये सुद्धा तुमचे दौरे चालू आहे.
मित्रांनो, आपणा सर्वांना माहीत आहे, बरेचसे महाराष्ट्रातील जे उद्योगधंदे आहेत ते गुजरातला पळून नेले.
हा,
गुजरातला उद्योगधंदे गेले, त्या कारणामुळे महाराष्ट्राची अधोगतीच होत आहे. आणि महाराष्ट्र फार सक्षम आणि आपल्या उपराजधानी आहे. उपराजधानीच्या विचार जर केला तर बरेच सारे धंदे, उद्योगधंदे, मोठ्या मोठे कारखाने आपल्या राज्यामध्ये असायला पाहिजे. परंतु अहोभाग्य असं आहे की इथले सर्वच उद्योगधंदे मोठे मोठे गुजरातकडे पळून नेण्याचा मानस मागील काही दिवसापासून होत आहे. परंतु आमचे मंत्री महोदय त्यासाठी सक्षम नाहीत का? त्यांनी यासाठी प्रयत्न केले नाही का? असे बर बरेच प्रश्न समाजाला, लोकांना पडत आहेत. आणि या सर्व प्रश्नाची उत्तरे मतदाता आपल्या मतपेटीतून देणार आहे. म्हणून प्रत्येक जागी परि परिवर्तनाची नादी ही फार महत्त्वाची गोष्ट आहे.
क्या बात है, वा वा वा.
आणि परिवर्तन समाज घडवून आणणार आहे, परिवर्तन मतदाता घडवून आणणार आहे, तो मतपेटीतून घडवून आणणार आहे.
हा हा हा
आणि मी आपल्याला आवर्जून सांगू इच्छितो, याच्यासाठी मशाल हाच एकमेव पर्याय आहे आणि दारव्हा दिग्रस नेरमध्ये मशाल पेटल्याशिवाय राहणार नाही. त्या देशाच्या संविधानावर, या या संसदेवर राज्य करतील आणि राज्य मोडकळीस येईल. तर मित्रांनो, मी आपणा सर्वांना आवर्जून सांगू इच्छितो की राजकारण हे खऱ्या अर्थानं शिक्षित, उच्च विद्याविभूषित लोकांचंच आहे.
वा वा वा,
त्यावेळेसच समाजाला ते न्याय देऊ शकतात, अन्यथा ते न्याय देऊ शकणार नाहीत.
बरोबर आहे सर, उत्तर तुमचं एकदम बरोबर आहे. तर डॉक्टर साहेब, सध्या महाराष्ट्रामध्ये सर्वत्र सर्वत्र म्हणल्यापेक्षा सर्व खेड्यापाड्यानं पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हा लाडकी बहीण योजना एक काढलेली आहे सरकारने आणि लाडकी बहीणला पंधराशे रुपये महिना देत आहे. याबद्दल काय सांगाल डॉक्टर साहेब? हे काय वाटते राजकारणामध्ये मतदानाच्या तोंडावर हे देत आहेत पैसे?
लाडकी बहीण योजना हे मला पूर्णपणे एक प्रकारची डोळेझाक असल्यासारखी वाटते.
हा.
बहिणीला खरोखर आपल्याला बहिणीबद्दल आदर आहे, प्रेम आहे, तर बहिणीची सुरक्षा ही फार महत्त्वाची वाटते.
हा, बरोबर,
बहिणीची सुरक्षा आता ऐरणीवर आहेत. बऱ्याच जागी आपण अत्याचार त्यांच्यावर झालेले पाहतो आहे.
हो,
तर बहिणीच्या सुरक्ष सुरक्षेचा मुद्दा, बहिणीच्या रोजगारीचा मुद्दा हा खऱ्या अर्थाने आपण निर्णयात नेला पाहिजे आणि तो त्यांना रोजगार मिळवून दिला पाहिजे. त्या स्वावलंबी कशा होतील हे यावर आपण विचारमंथन केलं पाहिजे. परंतु सरकारने जी योजना केलेली आहे हे खरोखरच खऱ्या अर्थानं त्यांचा स्वाभिमान दुखावण्याचा हा निर्णय आहे.
बरोबर
त्यांचा स्वाभिमान कुठेतरी दिखावला जात आहे आणि त्यांना फक्त एक प्रकारची आपण असं म्हणू एक बोळवण म्हणून अशी दिल्या जात आहे. त्यामुळे त्यांच्या कार्याला चालना भेटणार नाही, उलटपक्षी त्यांना त्यापासून विशेष फायदा होणार नाही असं मला वाटतं.
बरोबर.
वा, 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 वा. धन्यवाद डॉक्टर उत्तम दादा राठोड साहेब. मित्र, डॉक्टर उत्तम दादा राठोडचा संपर्क दौरा चालू झाल्यापासून आपले प्रास्ताविक पालकमंत्री, कॅबिनेट मंत्री यांच्या पायाखालची वाळू घसरली. उत्तम दादा राठोड दिग्रसचे तुमच्या तुमची आम्ही बाईट पाहिली, त्यामुळे इकडे तर आमच्या इकडे म्हणजे आता आता म्हणजे काही पाण्यात देऊन दिसत आहे म्हणे आम्हाला संजय भाऊ राठोडचं. मग त्या ठिकाणी लोक म्हणत आहे आम्हाला, याच्यावरून असं स्पष्ट होते की उत्तम दादा राठोड यांना जर तिकीट पक्षाची मिळाली तर त्यांचा निश्चित विजय आहे, यातली काही शंका नाही. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, दिग्रस, यवतमाळ.